बुलेटिनच्या सुरुवातीला एक दिलासा देणारी बातमी आहे. येत्या तेरा मार्चपासनं बँकेमधनं पैसे काढण्याच्या मर्यादेमध्ये वाढ केली जाणार आहे. नोटाबंदीनंतर मर्यादा घालण्यात आली होती. बँकेतनं पैसे काढण्याची मर्यादा ही चोवीस हजार इतकीच होती, परंतु आता चोवीस हजारांच्या ऐवजी दिवसाला पन्नास हजार रुपये काढता येतील तेरा मार्चपासनं. भारती सहस्रबुद्धे आपल्यासोबत आहेत. भारती, काय निर्णय आहे?
ज्ञानदा, नोटाबंदीनंतर तब्बल चार महिन्यांनी म्हणजे तेरा मार्चला जी सेव्हिंग बँक अकाउंट मधनं पैसे काढण्याची मर्यादा चोवीस हजार केली होती आठ नोव्हेंबर नंतर, ती संपणार आहे, पूर्णपणे रिस्ट्रिक्शन काढलं जाणार आहे. मात्र तत्पूर्वी सत्तावीस फेब्रुवारीपासून तुम्ही तुमच्या सेव्हिंग बँक अकाउंटमधनं पन्नास हजार रुपये काढू शकणार आहात. म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी ते तेरा मार्च तुम्हाला पन्नास हजार रुपयापर्यंतची रक्कम काढता येणार. मात्र तेरा मार्च नंतर कुठलंही रिस्ट्रिक्शन किंवा कुठलीही मर्यादा नसणार आहे. त्यामुळे तेरा मार्च नंतर सगळं रिस्ट्रिक्शन काढलं जाईल असं आपण म्हणू शकतो.
हम्म.
ज्ञानदा.
भारती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.